खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले राज्यस्तरीय नियोजन समितीच्या आढावा बैठकीला विधानभवन पुणे येथे रवाना झाले. ही बैठक उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन मंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. सातारा जिल्हा नियोजन समितीच्या चारशे छत्तीस कोटी रुपयांच्या तसेच वाढीव रक्कम रुपये दोनशे पंधरा कोटी असे एकूण मिळून सहाशे एक्कावन्न कोटी रुपयांच्या आराखड्यास अंतिम मंजुरी मिळवण्यासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे प्रयत्नशील राहणार आहेत. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अजितदादा व उदयनराजे भोसले यांची ही पहिलीच भेट असून या बैठकीकडे सगळ्यांचेच लक्ष लागून राहिले आहे. VM news Marathi Satara. अच्छे लोगों की अच्छी पसंत आता खास खवय्यांसाठी.
Royal biryani and caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ गीते बिल्डिंग जवळ सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक अच्छी पसंत royal biryani and caterers.
अच्छे लोग अच्छी पसंद royal biryani and caterers.